खऱ्या अर्थानं सर्व गाडा मालक, गाडा शौकीन मंडळी, आपण या ठिकाणी अतिशय आमच्या कुरकुंडी गावाला सहकार्य केलेलं आहे आणि ते सहकार्य करीत असताना कुरकुंडी ग्रामस्थांचं मी पहिल्यांदा या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी जर काही कुणाचा या ठिकाणी एक अपमान झाला असेल तर या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी भाऊंना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आमच्या मुकाई देवीच्या यात्रेला, या चाललेल्या भव्य दिव्य यात्रेला या ठिकाणी शुभेच्छा सदिच्छा द्याव्यात असे मी भाऊंना विनंती करतो.
आपल्या सगळ्यांची अपार श्रद्धा असणाऱ्या आई मुकाई देवीच्या उत्सवाच्या निमित्ताने कुरकुंडी ग्रामस्थानी यात्रा कमिटीने आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यतीचा आज चौथा दिवस आहे. फायनलचे सगळेच बैलगाडे पाहण्यासाठी आपण सगळेजण बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन, शेतकरी बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्र या ठिकाणी उत्सुक आहात. खरं तर या व्यासपीठावरून अधिक बोलून मी आपला वेळ घेणार नाही, परंतु मुकाई देवी मंदिराचा हा परिसर आणि या देवीवर असलेली कुरकुंडीकरांची अपार अशी श्रद्धा आणि कुरकुंडीच्या बैलगाड्याच्या शर्यती आणि हा घाट हा तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यामध्ये लौकिक असलेला घाट आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातले, जिल्ह्यातले नावाजलेले सगळे बैलगाडा मालक गेले 4 दिवस अतिशय उत्साहामध्ये आपली ही यात्रा अतिशय शांततेमध्ये आणि आपल्या सगळ्यांच्या मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे. जवळजवळ सर्वच लोकप्रतिनिधी या घाटाला भेट देऊन आपल्या सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी देखील आपल्या यात्रेला, या बैलगाडा शर्यतीला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. आपला शेतकरी राजा आपल्या या बैलगाडा शर्यतीमुळं बैलांवरती किती प्रेम करतो हे पशुप्रेम आपण बाळासाहेब जवळेकर असतील, राजू शेठ जवळेकर असतील यांच्या मण्याबाईच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी आणि महाराष्ट्राने पाहिलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक मानवतेची उंची गाठण्याचं काम या बैलगाड्या शर्यतीच्या माध्यमातून पशुप्रेम करण्याचं काम हे आपल्या सगळ्या बैलगाडा मालकांनी केलेलं आहे. आता आपला हा घाट यापूर्वी पलीकडच्या बाजूला घाट होता. ज्यावेळेला आमच्या सगळ्या कुरकुंडीच्या ज्येष्ठांनी मला सूचना केली त्याही ठिकाणी असेल किंवा या बैलगाड्या घाटाचं आपलं आळ्याचं कंपाऊंड करण्याचं काम असेल, या कामामध्ये ज्या ज्या वेळेला आमचे कुरकुंडीचे सर्व नेते, कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी, यात्रा कमिटी मला काही सूचना करते त्यावेळेला त्या नम्रपणानं पाळण्याचा प्रयत्न या भागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि या गावानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जे अपार प्रेम केलं आणि म्हणून या गावचा एक कार्यकर्ता या नात्यानं मी निश्चितपणे केलेला आहे. आणि म्हणून भविष्यात देखील आपलं जे नियोजन आहे, विशेष करून मुकाई देवीचा हा परिसर उद्याच्या काळामध्ये एक चांगलं तीर्थक्षेत्र व्हावं, चांगल्या सुविधा भाविकांसाठी व्हाव्या, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपण ज्या पद्धतीनं इतर ठिकाणी काम करतोय तशा प्रकारचं काम या ठिकाणी व्हावं आणि या बैलगाडा शर्यतीच्या घाटाचं वैभव अजून वाढावं म्हणून ज्या ज्या लोकप्रतिनिधी आपल्याला सहकार्य केलं आहे त्यातलं जे काही काम शिल्लक असेल, मग आपल्या बैलगाडा घाटाला जोडणारा रस्ता, किवळे मार्ग येणार रस्ता यावर्षी आपण करतो आहे, तिथला साखव पूल आपण केला आहे, त्यामुळे या बाजूचा घाट देखील आपण जो रस्ता आहे तो कॉन्क्रीटचा रस्ता करण्यासाठी जे काही 15-20 लाख रुपये लागतील ते मेमध्ये देण्याचं काम तुमचा एक सहकारी म्हणून मी निश्चितपणे करेल, एवढ्याच सद्भावना व्यक्त करतो. आणि यापुढे जाऊन देखील आपल्या ग्रामस्थांच्या या कामाच्या बरोबर जिथं जिथं कुठं कोणी कमी पडेल, जी काही अडचण असेल त्या अडचणीवर मी तुमच्याबरोबर निश्चितपणे राहील, एवढ्या सद्भावना व्यक्त करून आई मुकाई चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्व बैलगाडा मालकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस यावेत, शेतकऱ्याच्या आयुष्यात चांगले दिवस यावे आणि अशाच प्रकारे आपला बैलगाड्याचा उत्सव दिवसेंदिवस वाढत जावा अशा प्रकारे प्रार्थना करून आपल्या सगळ्यांना या बैलगाडा शर्यतीच्या मनापासून मी आणि माझे सहकारी सुनीलराव देवकर, दत्ताभाऊ मांडेकर, आमचे सगळे रोहित डावरे पाटील, माझ्याबरोबर आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी कुरकुंडे ग्रामाचं प्रेम.